अधिवेशनाच्या अखेर विधान परिषदेच्या दिवशी केवळ एक सदस्य असल्याचं दिसून आलं. विधान परिषदेचं कामकाज सुरू होताच सभागृहामध्ये केवळ एकनाथ खडसे उपस्थित होते. कामकाज सुरू होताच शंभूराजे पळत आले असा टोला खडसेंनी मारलाय. केवळ तुम्हालाच काम असतं का, आम्हाला नसतं का, असा सवाल देखील त्यांनी विचारलाय. लक्षवेधी असतात, ब्रीफिंग घ्यावं लागतं, त्यामुळे उशीर झाला असं शंभूराजे देसाई यांनी यावेळी म्हटलं आहे.
अंतिम आठवडा प्रस्ताव एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रस्ताव म्हटला जातो. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा शेवटचा आठवड्यामधला शेवटचा प्रस्ताव आहे आणि अशा या महत्त्वाच्या प्रस्तावाच्या वेळेस एकही मंत्री या सभागृहामध्ये नसणं, तुम्ही आलात धावत पळत. मंत्रिमंडळामध्ये 42 सदस्य आहेत, त्यापैकी एक तरी या ठिकाणी उपस्थित आहे, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. सरकार किती संवेदनशील आहे याचाही अनुभव या निमित्तानं आम्ही घेतो आहोत. अंतिम प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतोय. हा ब्रीफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रीफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रीफिंग. तर अध्यक्ष महोदय,
आणि ते आले की माहिती मिळवणं विभागातनं, त्याच्यामुळं वेळ होतो, दुसरं काही नाही. आणि मी वेळेत आलो होतो, थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून 1-2 सेकंद उशीर झाला फक्त.
सर्व मंत्र्यांचं ब्रीफिंग नसतं.
ते बरोबर आहे,
मी मंत्री राहिलेलो आहे काही काळ, 15 एक वर्ष मी होतो.
ते बरोबर आहे.
तर जाऊ दे, सभापती महोदय, सरकार किती असंवेदनशील आहे याचं उदाहरण आहे या ठिकाणी.